Halad Rusali Kunku Hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कृष्णा आता तिला सावित्रीचे बोलणे आठवत असते, कारण तिला सावित्री बोललेली असते की पनोतीचा चेहरा बघितला की मला दिवसच चांगला जात नाही. आणि आता कृष्णा लगेच आपला चेहरा पाण्याने धुवून घेते. त्यावेळेस इकडे कृष्णाला आता लहानपणी सावित्री आई पूजाला आणि भक्तीला कशा प्रकारे जीव लावायची आणि कशा प्रकारे रागराग करायची, त्यांना दोघींनाही अंथरुणावर झोपवायची आणि मला घराबाहेर झोपायला लावायची, हे सुद्धा सर्व आठवू लागतं. आणि कृष्णाला हे ते खूप वाईट वाटत असतं आणि ती खूप जास्त रडत असते. कृष्णाला या सर्व गोष्टी आठवतात आणि तिच्या मनाला खूप वाईट वाटू लागतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता गौतमी म्हणजेच पूजा ही ऑफिसमध्ये स्टाफसमोर बसलेली असते आणि तेवढ्यातच गौतमी जी आहे ती आता मंजूला म्हणत असते की आज माझा ना खूपच भारी आहे, मी आज प्रपोज करणार आहे. पण शेवटी जेव्हा ती पाकिटात पाहते तर चारशे रुपयेच बाकी आहेत. माझ्या शेवटी जी काही अरेंजमेंट आहे ती मलाच करावी लागणार आहे, आता काही झालं तरीसुद्धा, असं पण ही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. आणि तेवढ्यातच मंजू समोर असते. मुलगा एक बसलेला असतो आणि तर ही पूजा आता या मंजूला विचारते की हा मुलगा मला पैशांची मदत करेल का गं थोडीशी. तर मंजू बोलते की रिक्वेस्ट तर करून बघ. तर इकडे दुसरीकडे कृष्णा जी असते ती खूप जास्त आता रडत असते. तेवढ्यातच तिथे भक्ती येते. भक्ती तिला विचारते, काय गं कृष्णे, कुठे हरवलीस आणि रडतेस वगैरे काय, राजकुमारच्या आठवणीत हरवलीस की काय, असं मुद्दामून ती आता म्हणत असते. तर कृष्णा ही भक्तीला बोलते, अगं आम्ही ज्यावेळेस ही भाजी घेऊन चाललो होतो ना त्यावेळेस एक ॲक्सिडेंट झाला, एक भोंगाट पाहुणा भेटला होता. कृष्णा ही भक्तीला सांगत असते की आम्ही ज्यावेळेस भाजी घेऊन चाललो होतो ना त्यावेळेस एक ॲक्सिडेंट झाला, एक भोंगाट पाहुणा भेटला होता, गावाकडं आला होता बघ, मागं तो चिखलात पडला होता, मी त्याला बाहेर काढलं होतं, तोच भोंगाट पाहुणा मला सारखा सारखा धडकतोय. तेवढ्या तिकडे भक्ती बोलते की मला असं म्हणायचं आहे कृष्णा, तुला तो पाहुणा सारखा सारखा भेटतो, बहुतेक मला असं वाटतं की तो भोंगाट पाहुणाच तुझा राजकुमार आहे की काय तुझ्या आयुष्यातील. एवढ्यामध्ये कृष्णा बोलते की अगं भक्ती, तू असं काही संबंध जोडू नकोस, ते राजकुमारचं जे काही आहे ते डोक्यात आणू नकोस, ते काढून टाक आणि चल आपल्याला जयकांचे पैसे द्यायला जायचं आहे, आवर चल पटकन, असं कृष्णा भक्तीला बोलते. तर भक्ती हो असं बोलते आणि भक्ती खुश होते. त्यानंतर कृष्णा ही आतमध्ये जाते. दुसरीकडे ही जी पूजा असते म्हणजेच गौतमी, ती आता समोरच्या एका व्यक्तीलाच म्हणजे पुष्कीला पैसे मागण्यासाठी गेलेली असते. तिच्याकडे त्याच्याकडे बघत ती आता म्हणत असते की मला ना जरा पैशांची गरज आहे. आता पूजा ही त्याला मुलाजवळ येऊन उभी राहते आणि हे सगळं काही म्हणत असतानाच ती अगदी प्रेमात त्याला पुशू असं म्हणते. खरं तर त्याचं नाव पुष्कर असं असतं. तेवढ्यातच इकडे हा मुलगा खूप जास्त खुश झालेला असतो, कारण ती त्याला पुशू बोललेली असते.
तर मी तुला पुशू बोललेलं आवडत नाही आहे का? तो म्हणतो की मला आवडत आहे, बोल ना, तू अगदी प्रेमाने मला अशीच हाक मारलीस ना तरीही चालेल. तर तो आता तिला म्हणत असतो की बोल काय झालं आहे. त्याच वेळेला ती म्हणत असते की पुशू तू पिकनिकला जाणार आहेस का? पण मला ना यायला जमणारच नाही, कारण आहे ना माझ्या घरची फायनान्शियल स्थिती व्यवस्थित नाही आणि त्यामुळे माझ्याकडे पैसे नाही आहेत, थोडा पैशांचा प्रॉब्लेम आहे. त्यावर प्रिशू बोलतो की अरे तुला पैसेच लागत आहेत का, मी देतो पैसे तुला, चल. असं प्रिशू बोलल्याबरोबर आता गौतमीला आनंद होतो आणि ती म्हणत असते की नाही नकोय मला पैसे नको. पण आता पुष्कर काही ऐकायला तयार नसतो. तुला किती पैसे लागतात हे फक्त सांग, तेवढे पैसे मी द्यायला तयार आहे. इकडे आता पुष्कर पॉकेटमधून दोन हजार रुपये काढतो आणि पूजाला बोलतो की दोन हजार रुपये आहेत माझ्याकडे. तर पूजा बोलते it's okay, तुला लागतील खर्चाला. त्यावेळेस आता पुष्कर तिला सांगतो की नाही अगं माझ्याकडे खर्चाला येतील पैसे, आता थोड्याच दिवसात पगार होईल की तुला गरज लागणार आहेत या पैशांची, तू ठेवून घे हे पैसे. पूजा त्याला म्हणते की ठीक आहे, ॲक्च्युली thank you बरं का. आणि असं म्हणतच ती त्याला आता घट्ट मिठी देखील मारते. आणि त्याच वेळेला ती आता त्याला म्हणत असते की जेव्हा माझी सॅलरी होईल ना तेव्हा मी तुला तुझे पैसे देईन हं, हे दोन हजार रुपये मी तुझे घेतले आहेत ते. मंजूकडे बघत आता दोन हजार ती रुपये घेते आणि आपल्या पाऊचमध्ये ठेवते. आणि आता मंजूला बोलते की अगं आताशी कुठे दोन हजार रुपये मॅनेज झालेत, अजून आठ हजारचं तरी सोय करायला हवी, कारण तिला आता दुष्यंतला घेऊन त्या हॉटेलमध्ये जायचं असतं आणि त्याचसाठी इथेही पूजाची जुळवाजुळव सुरू असते. त्यातच तिथे दुष्यंत येतो आणि म्हणतो की आपल्याला जायचं आहे ना, तर पैशांचा अजूनही काही बंदोबस्त झालेला नसतो, तरीसुद्धा दुष्यंत म्हणतो म्हणून आता गौतमीला बाहेर पडावंच लागतं. इकडे भक्ती जी आतमध्ये गेलेली असते जयकांतला पैसे देण्यासाठी, ती आता कृष्णाला म्हणत असते की चल आपण लट पटकन जाऊन जे आहे ते त्यांचे पैसे देऊन येऊया. तेवढ्यात सावित्री त्यांच्याकडे गुपचूप बघत असते. तेवढ्यातच आता कृष्णा ही सर्व काही आटपून गाडीवर जाऊन बसलेली असते आणि ती भक्तीला बोलते की चल पटकन. तेवढ्यामध्ये कृष्णा तिला बोलते की अगं डब्यात पैसे ठेवले होते ते मोजून घेतले आहेस ना? तर भक्ती बोलते अगं रात्रीच मोजून ठेवले होते पैसे, पण आपण आता काही मोजायची गरज नाही. असं म्हणत तो पैशांचा डब्बा एका पिशवीमध्ये भरते आणि आता ती पिशवी घेऊन ते दोघेही जणी जायला निघतात. तर इकडे आता हा दुष्यंत आणि गौतमी हे दोघंही जण जेवण करण्यासाठी हॉटेलमध्ये आलेले असतात. आता पूजा जी असते ती आपल्या मनाशी बोलते की हा किती तू श्रीमंत आहे, तर हे सगळं काही ह्याला फसवायला मला तर करावंच लागेल, तर थोडीशी इन्व्हेस्टमेंट केली तर काहीच हरकत नाही, नंतर ऐशो आरामात बसून खायचं आहे असं तिच्या मनात सुरू असतं. कारण दुष्यंत बोललेला असतो की काय केलं आहेस तू, एवढा मोठा खर्च आणि एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये तू मला घेऊन आली आहेस, असं विचारल्यानंतर तिच्या मनात अनेक प्रश्न येऊ लागतात.
दुसरीकडे कृष्णा आणि भक्ती ह्या दोघीही गाडीवरती आता बसून जयकांतचे पैसे देण्यासाठी आता चाललेले असतात. कृष्णा आता भक्तीला बोलत असते की आपण हे पैसे लवकरात लवकर देऊया, म्हणजे आपलं कर्ज फिटून जाईल, मग आपल्याला विहिरीचं काम करायचं आहे. माझं एक स्वप्न आहे, आपण मोठं स्वतःचं ट्रॅक्टरही घेऊया, अगदी विषय अगदी खेळ खत्तम, असं काहीतरी करायचं असं कृष्णाचं चालू असतं. भक्ती तिला बोलत असते की तुझ्या मनात जो काही राजकुमार आहे ना तो बघ बरं का एकदा. तेवढ्यात इकडे ही गौतमी जी आहे ती आता हॉटेलमध्ये येऊन बसलेली असते. ती मेनू कार्ड हातात घेते आणि वाचू लागते आणि बोलते की इथे तर खूप महागाईच्या भाज्या आहेत, काय करावं. त्यानंतर गौतमीला खूप जास्त टेन्शन येतं. ती बोलते की एवढं बिल मी कुठून भरणार आहे, इतके पैसे मी कुठून देणार. त्यानंतर आता ही गौतमी जी आहे ती समोरच्या मॅनेजरला बोलवते आणि म्हणते की ठीक आहे जाऊ द्या. तेवढं तर दुष्यंत तिथे येतो आणि समोर येऊन बसतो. तो थोडासा साईडला गेलेला असतो. आता दुष्यंत आपल्या पूजाला विचारतो की काय ऑर्डर केलंस, की पूजा बोलते की तुझ्या चॉईसचं कर, मी अजून काहीच विचार केला नाही आहे. त्यानंतर आता दुष्यंत जे काही बुक करतो तेच आता ते खायचं ती ठरवते, कारण खूप जास्त महाग तिथे असणारे पदार्थ असतात. तर आता तिला खूप जास्त इरिटेटिंग वाटत असतं, कारण तिच्याकडे पैसेही तितके नसतात. दुष्यंत तिला विचारतो तुला विगन ड्रामा आवडतो ना? गौतमी असं हो म्हणते आणि दुष्यंत तुला जे हवंय ते घे असं म्हणते. तर गौतमी आपल्या मनाशी बोलते की आता कपभर विष मिळतंय का विचार, ते तेवढंच बाकी आहे, पण त्याचंही बिल इतकं घेतील की एक चमचा देतील तरी बरं होईल वीस, असं आता गौतमी मनात विचार करत असते. तर इथे मात्र जनकल्याण कल्याण पक्ष आयोजित सामुदायिक विवाह सोहळा खूप मोठा कार्यक्रम आयोजित झालेला असतो. या कार्यक्रमामध्ये बायजाबाई अगदी अध्यक्षस्थानी पाहुणे म्हणून बसलेले असतात. काका पण असतात, जयकांत पण समोर असतो, आपल्या काकी पण तिथेच असतात. तेवढ्यामध्ये जयकांत हा आपल्या काकीला बोलतो की आता इलेक्शन म्हटल्यावर पैसेही खर्च करावेच लागणार आहे आणि आचारसंहिता सुरू झाली की मग काहीच करता येणार नाही असं पण जयकांत या बायजाबाईंना बोलत असतो. गावकरीसुद्धा बायजाबाईंना बोलतात की आम्ही आहोत बरं का तुमच्या पाठीशी, तुम्ही अजिबातच कसलंच टेन्शन घेऊ नका. बायजाबाई सर्व गावकऱ्यांना बोलतात की खर्चाचा विषय नाही आहे, पहिल्याच एवढा मोठा सामुदायिक विवाह सोहळा आहे, जो काही पार पडायचा आहे तो आमच्या नावावर आहे, त्यामुळे दणक्यात पार पडायचा आहे. या अख्ख्या कोल्हापुरात नाही तर भारताच्या कानाकोपऱ्यात सर्वांकडे ही बातमी पोचली पाहिजे असं बायजाबाई सर्व गावकऱ्यांना सांगत असतात. तेवढ्यातच तिथे कृष्णा आणि भक्ती येतात आणि त्या जयकांतचे पैसे देण्यासाठी आलेले असतात. त्या जयकांतला कुठे दिसतायत का हे पाहत असतात. तेवढ्यातच जयकांत आता लगेच कृष्णाला बघतो आणि तिच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि बायजाबाईचं लक्ष जे आहे ते आता जयकांतकडे जातं. जयकांत कृष्णाशी बोलत असतो तर आता तेवढ्यातच बायजाबाईलाही कृष्णा दिसते आणि ज्यावेळेस एका त्या बकरीचा पाय मोडलेला असतो तेव्हाही कृष्णा आपल्याला तिथे दिसली होती आणि तेव्हाही आपल्याशी बोलली होती, हे सर्व काही बायजाबाईंना आठवू लागतं.
त्यानंतर बायजाबाई ही सर्व गावकऱ्यांना बोलते की तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याशिवाय हे काम पूर्ण होणार नाही आहे, पैशांची अजिबात काळजी करायची नाही. बायजाबाई हे सगळं बोलत असताना खूप जास्त खुश असतात आणि त्या सगळं काही सांगत असतात. तुम्ही एका टाईमला निकाल तरी कुठला कुठला लावणार आहात? बायजाबाई बोलताय की अहो अहो किती लोकांची लग्न तुम्ही लावणार आहात एका टायमिंगला असं म्हणायचं होतं मला असं का की तेवढ्यामध्ये बायजाबाई म्हणतात की एका वेळेस मी पाचशे लोकांची लग्न इथे लावणार आहे. तर दुसरीकडे ते जयकांत आहे तो कृष्णाला बोलतो की पैशांची सोय झाली नाही आहे का? ते मला तुमच्या तोंडाकडे बघून वाटत आहे, नेमकं तुला पैसे भेटलेत की नाही? जयकांत म्हणतो की तुम्हाला एक ऑफर दिली आहे की बघा मी तुम्हाला पैसे माफ करायला तयार आहे, जी ऑफर आहे ती स्वीकारा, एक्सेप्ट करा. या सगळ्याला आता कृष्णाचा विरोध असतो. ती आता भक्तीला सांगत असते की पैसे काढ, तर भक्ती पैशांचा डब्बा बाहेर काढते आणि ते पैसे देऊन टाकत असते. पण त्याआधी ते पैसे मोजत असते. पैसे मोजत असताना तिला कळतं की सावित्रीने काढून घेतलेले ते पैसे असतात, पण ते पैसे कमी असल्यामुळे आता कळत नसतं की काय करावं. कृष्णा अगं यात तर एवढेच पैसे नाही आहेत. त्यावर आता कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो. सावित्रीला इकडे गौतमीचा कॉल आलेला असतो आणि गौतमी आईला बोलते की अगं आई मला पैसे लागणार आहेत. इकडेही सावित्री ही पूजाला बोलते की अगं तू काही खाल्लंस का, जेवलीस का ते सांग ना. तर मी काही खाल्ले काही जेवलं ते सोड, पण मला पैशांची जरा गरज आहे, आता मला पैसे हवे आहेत, पूजा सावित्रीला सांगत असते. तर त्याच वेळेला आता सावित्री म्हणते की तुझा आवाज असा का येत आहे, तुला काही टेन्शन आहे का? पूजा सांगते की हो, मी जॉबला आताच लागली आहे ना, परंतु टेन्शन माझी पाठच सोडत नाही आहे. सावित्री बोलते काय झालं आहे? तर पूजा सांगते की अगं आई खूप महत्त्वाचं काम आहे, मला पैसे लागणार आहेत दहा हजार रुपये, पण आता त्यातले दोन हजार मी मॅनेज केलेत, आठ हजारची मला गरज आहे, तर तू काहीतरी मॅनेज करून देशील का, असं पूजा आईला सांगते. आता ऑफिसमध्ये मागितले आहेत कोणाला तरी, परंतु आताच मी जॉईन झाले म्हणून माझ्याकडे पैसे नाही आहेत. तर आपल्या आईला ही सगळी गोष्ट तिने सांगितल्यानंतर इकडे कृष्णाच्या हातातून जे काही पैसे आपण घेतलेले असतात ते सावित्रीला आठवतं. सावित्री आता सांगू लागते की ठीक आहे, तुला बाळा आठ हजार रुपयांची गरज आहे ना, तर तुझ्या अकाउंटवर मी आठ हजार रुपये पैसे टाकून देते. सावित्री जेव्हा आपल्या मुलीला हे बोलत असते तेव्हा मात्र गौतमी खूप जास्त खुश होते. गौतमी बोलते की आई खरोखर तू किती चांगली आहेस, चल बरं जाऊ दे आई, मला मीटिंगला जायचं आहे, तू आताच्या आता बँकेत जा आणि माझे ते पैसे अकाउंटमध्ये टाकून दे, असंही आता गौतमी सांगू लागते. इकडे मात्र आई आता विचार करते आणि त्या डब्यातनं ते आठ हजार रुपये काढते. जे पैसे कृष्णाने त्या जयकांतला द्यायला ठेवलेले असतात तेच पैसे आता आठ हजार रुपये त्यातले तिने काढलेले असतात. तर दुसरीकडे आता सामुदायिक लग्न सोहळा पाचशे लोकांचा पार पडणार असतो, परंतु माझ्या लेकाचं लग्न मला बघावं लागलंय, असं बायजाबाई काकांना सांगत असतात. तर तेवढ्यातच आता इकडेही कृष्णा, जयकांत आणि भक्ती हे तिघेही जण बोलत असतात. तर काकी बायजाबाईला विचारतात ही कसला विचार करतायत. तेवढ्यातच इकडे बायजाबाई बोलतात की नवीन जोडप्याला जर वाण दिलं तर चांगलं असतं आणि असा नवीन जोडप्याला जर वाण दिलं ना तर आपल्या मुलाच्या डोक्यावर लवकर अक्षदा पडतात असं म्हणतात, मग मला तर तसं करावं लागेल. तेवढ्यामध्येच काकी बोलतात की आता दुष्यंतला मग इकडे बोलावावं लागेल ना. तेवढ्यामध्येच बायजाबाई बोलतात की नाही, गावाकडचं नाव काढलं की तो इकडे यायला तयार होत नाही, वाढदिवसालाच तो कसाबसा गावी आला आहे असं म्हणत बायजाबाई त्या काका आणि काकींना सगळं काही सांगत असतात. दुष्यंत आणि गौतमी दोघंही जण हॉटेलमध्ये जेवण करत असतात. गौतमी आपल्या मनाशी बोलत असते की आता जर पैसे अकाउंटला नाही आले तर मी प्रपोज कसं काही करू, तर आता पचकाच होईल. तेवढ्यातच आता दुष्यंतचा फोन वाजतो. दुष्यंत म्हणतो की हा फोन घेणं माझ्यासाठी गरजेचं आहे. तेवढ्याच वेळात लगेच आता गौतमी आईला कॉल करते आणि पैशांची सोय अजून झाली नाही का असं विचारते. तर आई म्हणत असते की मी बँकेतच जात आहे, लवकरच बँकेत जाऊन तुझ्या अकाउंटला पैसे देते असं ती म्हणत असते. तर दुष्यंत इकडे बाहेर साईडला फोनवर बोलण्यासाठी आलेला असतो आणि ही भक्ती आणि कृष्णा या दोघीही जणी पैशांच्या बाबतीत बोलत असतात. कृष्णाही भक्तीला बोलत असते की आपण सर्व पैसे डब्यात ठेवले होते, मग पैसे गायब कसे काय झाले. भक्तीला पण आता खूप जास्त टेन्शन येतं. त्यानंतर कृष्णा त्या डब्यामध्ये ते पैसे बघत असते. तर जयकांत जो आहे तो आपल्या शर्टचा कॉलर लगेच हातामध्ये घेतो आणि थोड्याशा साईडला करतो आणि बोलत असतो की काय, कुठे गेले तुमचे पैसे, पैशाला काय पाय फुटले आहेत का, असं जयकांत कृष्णाला बोलत असतो. आणि त्याच वेळेला तुला पैसे द्यायचे नव्हते तर शायनिंग मारायला इथे आली होतीस का, असं देखील जयकांत मुद्दामून कृष्णाला बोलत असतो. त्यावर कृष्णा बोलते मी शायनिंग मारायला इथे आले नव्हते, तुझे पैसे द्यायला आले होते, पण आता या डब्यातले पैसे कुठे गेले हे काहीच कळत नसतं. यांचा आवाज तिथे असणाऱ्या बायजाबाईंना ऐकू जातो. जयकांतला बोलतात की काय चालू आहे. जयकांत म्हणतो की बघा ना, ह्यांनी किती दिवसापासून कर्ज घेतलं आहे, हप्तेही बरोबर देत नाही आहेत. बायजाबाईंना तो हे सगळं काही सांगू लागतो. तर इथे मात्र दुसरीकडे आपल्याला भक्ती आणि कृष्णा घरी येतात आणि सावित्री बोलत असते की किती पैसे चोरीला गेले, तुमचे आठ हजार रुपये गेलेत ना. हां, आता भक्ती आणि आईला बोलत असताना समजतं की आठ हजार रुपये आईला कसं माहिती तेवढेच पैसे गेले आहेत. त्यामुळे आता त्या दोघीही जणी सावित्रीला उलट प्रश्न विचारू लागतात. खरं तर हे पैसे सावित्रीनेच गायब केलेले असतात. तर दुसरीकडे इकडे मात्र दुष्यंतला प्रपोज करण्यासाठी गौतमी अगदी गुलाबाचं फूल घेते आणि एकदमच गुडघ्यावर बसते आणि त्याला आपल्या प्रेमाची कबुली देऊ लागते. आता दुष्यंत तिला नेमकं काय उत्तर देईल हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.